तुमच्या गल्ल्यात?
इथे माझ्या गल्ल्यात 8,000.
तुझ्या गल्ल्यात?
7 70,000.
70,000.
70?
हजार.
70?
17.
हा 17.
आणि खतरा बघा, यांचा 26/6ला बड्डे आहे आता 25ला, आणि यांच्या गल्ले फोडायचे आहेत. हे त्यांचे पैशाचे गल्ले आहेत. यांना मी महिन्याला पैसे देत असतो, दर महिन्याला किंवा महिन्याला असले पैसे पैसे देत असतो. आणि यांचे लय चालले, पप्पा गल्ले फोडा, पप्पा गल्ले फोडा, पप्पा गल्ले फोडा. आणि इथे कार्तिक पण आलेला आहे. काय कार्तिक, ते किती पैसे असेल गल्ल्यात?
असतील 3-4 हजार रुपये.
तुला गल्ला आहे का? कसा आहे? असाच
हत्तीचा आहे.
हर्षद हातीचा गल्ला आहे ना, आमच्याकडे प्लॅस्टिकचा गल्ला आहे. आता बघू आमचे किती पैसे निघते, तुझे किती पैसे निघते बघू. हां, आता आपण गल्ले फोडू. आण खात कात्री आण ना.
कुल देखो हमारा गल्ला कैसा फुटता है.
गेली बघ, बघ धरायचं. आता आम्ही पहिल्या पहिल्या गल्ला फोडतो बघ. हा गल्ला फोडतोय, आता हर्षदचा गल्ला फोडतोय. याचं लय चाललंय, पप्पा गल्ले फोडा, पप्पा गल्ले फोडा. मी याला म्हणून उद्या फोडू. पण आता बघू किती पैसे निघते. ते तुझं आहे ना? आता एक गल्ला, हे चार गल्ले आहेत बघ, हाताने दाखव. बघ, हे चार गल्ले आहेत. मग सगळं असे बघ, हे चार गल्ले, हे दोन याचे, हे दोन हर्षूचे. यांचा बड्डे आता. आता या गल्ल्यावर किती अत्याचार होतो. चालेल का ते चालेल शूटिंग.
हम्म.
मी पण दाखव, यांना पण दाखव. मी शूटिंग द्या ना नीट.
हा, नीटच आहे.
आता हर्षद दुसरा एक गल्ला फोडतो.
हम्म.
कसलं पाण्याला याच्यापेक्षा भारी ऊत आलं तर पाणी.
आपण कायला
नाही, याचं काय सोनं माहिती आहे. आता या हर्षदचा दुसरा गल्ला. यंदा यंदा एवढे पैसे नाही त्यांनी दिलेच नाही.
त्याला पैसेच नाही दिले.
माझे दोन्ही गल्ला भरून भरले. याचे दोन्ही गल्ले अर्धे अर्धे भरलेले. माझे दोन्ही गल्ले फुल भरले.
हर्षू, ये धर, नोटात लावा.
मी पैशाचे लावणार.
धरतो 500.
हे बघा, आता नोटा आणि लावतोय.
हर्षद काय टाइम सगळे दिसले पाहिजे.
हा, सगळे दिसतंय.
मी आता 20 ते लावतोय.
इकडे मम्मी दाखव.
काय किती शूटिंग आहे ना मस्त.
हा, घे शूटिंग.
50 50.
इथून मग सगळे दिसत आहे मला.
पप्पा, हे निघालाच.
राहून द्या काढून.
पप्पा मला
500 सेकंड चालू शूटिंग बंद होईल शूटिंग.
चालू आहे.
बघा, चौकून कसे पैसे मस्त.
दहा टाकेन मी.
500ची घ्या अजून तुम्ही.
पप्पा, तुम्ही जरा मीठ. मी 10-10चे गोळा करीतो. Welcome to my box, very much welcome.
आपण आता बघूया हर्षीच्या गल्ल्यामध्ये किती पैसे निघतात. नंतर हर्षूचा गल्ला बघू तुम्ही किती पैसे निघतात. त्याची गल्ली बघितलं साईडला केली पोहायची ना, हे काही नाही झालं.
पप्पा.
एकच भरलाय मग काय बनवलं? किती झाली?
हे 100, हे 100.
200.
आणि हे बी 100.
किती आहेत हे बघा. 15.
हे बघा, हर्षीच्या गल्ल्यामध्ये निघाले 8300 332 रुपये हर्षीच्या गल्ल्यामध्ये निघाले. हा गल्ल्यात पडले त्याला एवढे पैसे निघाले हर्षीच्या गल्ल्यामध्ये. हा म्हणला कोणा सगळ्यांना हर्षीच्या गल्ल्यामध्ये 8332 रुपये निघाले. आता पुढे हर्षूचा गल्ला.
हे पैसे इकडे या सगळे.
हा, हे इकडे, हे.
हे खाय खाय मध्ये इकडे.
कुठे का तर आता पुढे झाले हर्षूचा गल्ला.
खडा कोई.
तिथं बस ना.
उडी.
त्याच्यात तर पैसेच नाही त्याच्यात.
आणि त्याच्यात तर दोन्ही गल्ल्यांमध्ये अर्ध्या अर्ध्याच भरलं.
याच्यात अर्धे पण नाही.
पप्पा, हे उडून चालले.
राहून दे, काय नाही, परत गोळा करू.
4 दिवसांनी आमचा बड्डे येणार आहे म्हणजे.
अच्छा, तुला काय घ्यायचं सांग बरं.
मला सायकल घ्यायची. मला सायकल घ्यायची आणि परीला सायकल घ्यायची.
हर्षूचे लय निघले पैसे.
तिच्यात दाबून.
सगळे 100 100.
हे सारे 50 दाबून भरलेले.
आता 500 500 मोजतो सगळे, 500 नाही मोजले.
मी इथं बसतो. काही दिसत नाही तुम्ही डोक्याने. एक माझा माझ्या.
500 500चे.
हर्षाचे पैसे उडून चालले.
हर्षद पप्पाकडे तिकडं.
तू तिकडून फॅन बंद करावं लागेल.
हा, पंखा बंद कर.
पाचशे पाचशेचे काय निघलात हर्षूच्या याच्यात? हर्षाचे पाचशे पाचशेचेच मिळून कितीतरी असते.
अरे तुझे पैसे कुठे गेले?
ते पैसे बघ तिकडे, इकडे येऊ जा, तिकडे जा तू.
अयो, हर्षूचे काय पाचशे पाचशेचे मारणाचे निघलेत.
दिसत शूटिंग तिकडे जा, इकडून बस ना, इकडून बस ना म्हणतोय.
हर्षूची नोटरीच लागली बा. एवढेच 8-9 हजार रुपये असतील.
असू दे, लागलं काय.
लॉटरी लगी.
हर्षाचे 15,000 रुपये असतील आरामात.
ए, मेरी लॉटरी नहीं लेने की.
मोजा पटापटा आवरा.
मेरी लॉटरी लगी देखो, मेरी लॉटरी.
हजार.
तो ह्याच्यात नको टाकू
1000 रुपये चोरीत होते का पैसे? एवढे पैसे निघाले
नाही, तुम्ही द्यायचे नाही का एकदा तुमची.
हर्षू पैसे साठायचे.
हारच्या सगळी कुरकुरा घालायचा.
नको आता तो कापायला, अजून चांगला होता.
काय ते 10-20 रुपयाला भेटत त्याला काही विचार
20 रुपयाला.
1,000.
बाईचा लॉटरी याच्यात हेच नाही निघले. ठोकळी माझ्या ठोकळी मग ठोकळ्या तू भरलं नव्हतं.
1.5. दुसरं रायडर.
माझ्यापेक्षा ह्याच्यात तरी कमी लॉटरी.
पैसे तू चिल्लर बघ की किती आहेत. त्याला पण जास्त आले असते पैसे.
मी दाबू दाबू घातलं. किती नोटा झाले ते?
काय माहिती, एवढे इथले जड झाले असते ना 20, सगळं मिळून 20 तरी असते ना हर्षूच्या.
हर्षूचे असते 24 मला.
एकटीचे 24,000 हर्षूचे पैसे वाचते ना बाबा.
हर्षदच्या हप्त्याला जायचे सगळे आपल्या दोघांच्या.
अयो.
नाही तर पप्पाला सगळे पैसे देऊन टाकायचे, सगळ्यांचे उधार हे करून टाकायचे.
एकच करू का दोन करू?
ओ बाबा से
लई.
2,
बेरे म्हणते.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23.
बाबा 23च
23 गुणले 500 किती होते?
23 गुणिले 500.
तू इंग्लिश मिडियम.
थांब थांब, दोन 20 20चे 10,000 होते आणि 3 1,500 रुपये किती? किती झाले? 10,000 रुपये, 11,500 रुपये.
अरे पण ते 11.5 आणि 12,000 रुपये आहेत ते.
हा.
हर्षदचा गल्ला कोणता आहे?
यो.
यो.
हां.
हा, त्याच्यातलं चिल्लरी.
तुझ्यात किती पैसे निघाले?
हर्षदचे 8,03200.
8,332.
हा.
आणि तुझ्या ह्याच्यामध्ये काय आहे? तुझ्या गल्ल्यात किती पैसे निघाले?
ए 17,000
17,000.
28 रुपये.
28 रुपये.
याची तिची कमून जास्त, हिची कमून कमी आहे?
कारण
म्हणजे जास्त चिल्लरी.
काय हो, चिल्लर आहे रे. तुला काय घ्यायचं? सायकल काय?
हा.
तुला?
सायकल.
बरं, यांचा बड्डेला सायकल घ्यायची आता. तुमच्या गल्ल्यात?
इथे माझ्या गल्ल्यात 8,000.
तुझ्या गल्ल्यात?
7 70,000.
17,000.
70?
हजार.
70?
17.
हा, 17.
आणि खतरा.